जगाच्या टोकावर असलेली भगवान शंकराची मंदिरे. शिवशंभू म्हणजे पर्वतांचा देव. काही मंदिरं अशी आहेत जिथे पोहोचण्यासाठी केवळ श्रद्धा नाही तर जिद्दही लागते, कारण अत्यंत उंचावर हिमाच्छादित पर्वतांमध्ये ह्यांचे स्थान आहे. आज अशाच काही अवघड आणि उंच ठिकाणी वसलेल्या शिवमंदिरांबद्दल जाणून घेऊया. अग्रक्रमांकावर नाव घ्यावे असे Kedarnath. उत्तराखंड राज्यातील रुद्रप्रयाग जिल्ह्यात हिमालयाच्या कुशीत मंदाकिनी नदीच्या किनारी वसलेलं Kedarnath मंदिर. अकरा हजार सातशे पंचावन्न फूट उंचीवर हे मंदिर आहे. Kedarnath हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मानलं जातं. पुराणानुसार महाभारत युद्धानंतर पांडवांनी भगवान शंकरांची क्षमा मागण्यासाठी केदार प्रदेशात यात्रा केली. शिवाने त्यांना दर्शन देण्यासाठी बैलाचे रूप घेतले. ते जेथे भूमीत अदृश्य झाले तिथेच Kedarnath मंदिर उभारण्यात आले. मंदिराचं बांधकाम हे कटस्नान पाषाणांपासून केलं आहे, जे हिमालयीन हवामानाला तोड देऊ शकतं. मंदिराचं मूळ बांधकाम हे आदिगुरु शंकराचार्यांनी आठव्या शतकात केलं असं मानलं जातं. गर्भगृहात शिवलिंग त्रिकोणी आकारात आहे, जे इतर कोणत्याही शिवलिंगांपेक्षा वेगळं आहे. आता बघू इथे कसे पोहोचू शकतो. रस्ता मार्गाने जायचे म्हटल्यास ऋषिकेश किंवा हरिद्वारवरून सोनप्रयाग किंवा गुप्तकाशीपर्यंत गाडीने जाता येते. गुप्तकाशी ते गौरीकुंड शटल सेवा आणि तिथून पुढे गौरीकुंडपासून सोळा किलोमीटरचा ट्रेक करावा लागतो, जो तुमच्या संयमाचा आणि शारीरिक क्षमतेचा कस पाहतो. ह्याला पर्याय हेलिकॉप्टर सेवा सुद्धा आहे, जी फाटा, गुप्तकाशी, सीतापूर इथून मिळते. दुसऱ्या क्रमांकाचे अवघड क्षेत्र हे Amarnath गुहा, जी जम्मू काश्मीरमध्ये बारा हजार सातशे छप्पन्न फूट उंचीवर आहे. भगवान शंकराने पार्वतीला अमरतेचे रहस्य सांगितले, ती कथा या गुहेशी जोडलेली आहे. गुहेमध्ये नैसर्गिकरित्या तयार होणारा बर्फाचा शिवलिंग दरवर्षी दिसतो. श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या सुमारास हा शिवलिंग पूर्ण आकार घेतो आणि हळूहळू वितळत जातो. याचे आकारमान चंद्राच्या कलांप्रमाणे वाढत किंवा घटत असल्याचं भाविक मानतात. Amarnath यात्रा दरवर्षी जून ते ऑगस्ट महिन्यात होते. ह्याचे दोन मुख्य मार्ग आहेत.
पहिला पहलगाम मार्ग, जो बेचाळीस किलोमीटरचा आहे. हा मार्ग निसर्गरम्य आहे, पण थोडा लांब आणि सौम्य चढाईचा आहे. दुसरा बालटाल मार्ग, जो चौदा किलोमीटरचा आहे, पण कठीण आणि उभा चढ आहे. शिवाय पायी, घोडा, पालखी किंवा हेलिकॉप्टरने सुद्धा दर्शनासाठी जाता येतं. ही यात्रा हिंदू धर्मातील सर्वात कठीण आणि पवित्र यात्रा मानली जाते. यात्रेच्या काळात अनेक सरकारी संस्था, स्वयंसेवी संस्था आणि लष्कर एकत्र काम करतं. इथे हवामानात अचानक बदल होतो, त्यामुळे योग्य ट्रेकिंग गिअर, कपडे आणि औषधं घेणं महत्त्वाचं आहे. Amarnath यात्रा म्हणजे केवळ एक ट्रेक नव्हे, ती एक आध्यात्मिक परीक्षा आहे. ही गुहा श्रद्धा, साहस आणि भगवंताशी संवाद साधण्याचं अत्युच्च स्थान आहे. नंबर तीनवर आहे KailashMansarovar, भगवान शिवाचं निवासस्थान, चार धर्माचं पवित्र स्थान आणि जगातलं सर्वात रहस्यमय पर्वत. जरी प्रत्यक्ष मंदिर नसलं तरी कैलाश पर्वताला शिवाचे निवासस्थान मानले जाते. मानसरोवर यात्रा ही जगातील सर्वात कठीण यात्रांपैकी एक आहे. भारतातून ती मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सद्वारे केली जाते. कैलास पर्वत तिबेटमध्ये समुद्रसपाटीपासून एकवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर फूट उंचीवर आहे. ह्या पर्वतावर आजवर कुणीही चढाई केलेली नाही आणि विशेष म्हणजे अनेक चढाया ह्या अपयशी झाल्या आहेत. कैलाश पर्वताच्या पायथ्याशी वसलेला मानसरोवर तलाव सुमारे चौदा हजार नऊशे पन्नास फूट उंचीवर आहे. हे तलाव चंद्राच्या आकारात गोल आणि गंगोत्रीहून उगम पावणाऱ्या ब्रह्मपुत्रा, सिंधू, सतलज आणि कर्नाली या नद्यांचं जन्मस्थान आहे. असं मानलं जातं की या तलावात स्नान केल्यास सर्व पापांचा नाश होतो आणि पुनर्जन्माच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. इथे जाण्यासाठी भारत सरकारद्वारे दोन मुख्य मार्ग आहेत. एक, लिपुलेख पास, उत्तराखंड. दिल्ली, धारचुला, गुंजी, लिपुलेख, तिबेट असा प्रवास करावा लागतो आणि हा प्रवास सुमारे अठरा दिवसांची पदयात्रा आणि वाहन प्रवास याने करावा लागतो. दोन, नथुला पास, सिक्कीम. गंगटोक, नाथुला, ल्हासा मार्गे मानसरोवर असे जाता येते. हा मार्ग थोडा सोपा आहे, पण परवानगी मिळणे थोडंसं अवघड आहे. खाजगी टूर कंपन्यांच्या माध्यमातून नेपाळ मार्गे सुद्धा जाता येते. बहुतांश भारतीय ह्याच मार्गाचा वापर करतात. असं मानलं जातं की कैलास पर्वत विश्वाचा मध्यबिंदू आहे. येथेच भगवान शिव सिद्धासनावर समाधीमध्ये आहेत.
अनेक जण परिक्रमेच्या दरम्यान शक्ती, मानसिक बदल आणि आध्यात्मिक शांतता अनुभवतात. नंबर चारला आहे Tungnath. हे जगातील सर्वात उंच स्थानी वसलेलं भगवान शिवाचं मंदिर आहे. हे उत्तराखंड राज्यातील रुद्रप्रयाग जिल्ह्यात असलेल्या चोपता व्हॅलीत आहे. ह्याची समुद्रसपाटीपासून उंची सुमारे तीन हजार सहाशे ऐंशी मीटर म्हणजेच बारा हजार त्र्याहत्तर फूट आहे. हे मंदिर पंचकेदारांपैकी एक मंदिर आहे. तसेच पांडवांनी महाभारत युद्धानंतर भगवान शिवाची क्षमा मागण्यासाठी शोध घेतला, तेव्हा शिवाने विविध रूपात प्रकट होऊन गायब होण्याचा प्रयत्न केला. तेव्हा Tungnath येथे त्यांचा बाहू म्हणजेच हात प्रकट झाला. हा संपूर्ण मार्ग निसर्ग सौंदर्याने भरलेला. हिमालयाचं दर्शन, वनराई, रानफुलं आणि पवित्र शांतता इथे लाभते. इथे कसे पोहोचू शकतो? ऋषिकेश किंवा हरिद्वारपासून पुढे गुप्तकाशी किंवा उखीमठ आणि त्यापुढे चोपता बाय रोडने जाऊ शकतो. चोपतापासून साडेतीन किलोमीटर ट्रेक केल्यानंतर मंदिर गाठता येतं. आतापर्यंत पाहिलेली सर्व मंदिरे ही भारताच्या उत्तरेला होती, मात्र हे ठिकाण भारताच्या दक्षिण भागात आहे. पण इथे पोहोचणे सुद्धा सोपे नाही. शंकराच्या अवघड निवासस्थानांपैकी पाचव्या क्रमांकावर आहे Mallikarjun मंदिर. श्रीशैल्यम हे आंध्र प्रदेशातील नल्लमलई पर्वतरांगेत आहे. कृष्णा नदीच्या काठी वसलेलं एक अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे. मंदिर कुर्नूल जिल्ह्यापासून एकशे ऐंशी किलोमीटर आणि हैदराबादपासून सुमारे दोनशे वीस किलोमीटर अंतरावर आहे. Mallikarjun मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आणि बावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. येथे भगवान शिव Mallikarjun म्हणून आणि देवी पार्वती भ्रामरांबा म्हणून पूजली जाते. अशा प्रकारे ज्योतिर्लिंग, शक्तिपीठ एकत्र असलेलं हे एकमेव ठिकाण मानलं जातं. पुराणानुसार कार्तिकेयाने नाराज होऊन श्रीशैल्यमच्या पर्वतात तपश्चर्या केली होती. त्याला समजवण्यासाठी भगवान शिव आणि पार्वती येथे आले, म्हणून इथे शिव आणि शक्ती दोघांचा वास मानला जातो. मल्लिका म्हणजे पार्वती, अर्जुन म्हणजे शिव, या दोघांच्या संगमामुळे Mallikarjun. मंदिर द्रविड शैलीतील भव्य रचना आहे. मुख्य शिखर अत्यंत सुंदर नक्षीकामांनी सजलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला अनेक मंडप, स्तंभ, पवित्र कुंड आणि प्राचीन ग्रंथालय आहे. संपूर्ण परिसरात शिवभक्तांची शांती, मंत्रोच्चार आणि निसर्गाचं शांत वातावरण अनुभवायला मिळतं. इथे कसे पोहोचाल? रेल्वे तर जवळचं स्थानक हे मार्कापूर रोड किंवा नंदिकेश्वर स्टेशन आहे. बाय रोड आलात तर हैदराबाद किंवा कुर्नूलहून थेट बस, टॅक्सी सेवा सुद्धा आहेत. श्रीशैल्य घाटातल्या रस्त्याने येताना घनदाट नल्लमलई जंगलातून प्रवास करावा लागतो. हा अनुभव थरारक आहे.
वरील आम्ही सांगितलेली मंदिरे केवळ दर्शनासाठी नाहीत, तर ही एक यात्रा आहे, श्रद्धेची, सहनशक्तीची आणि आत्म्याच्या शोधाची. या यात्रांमध्ये तुमचं शरीर थकेल, पण मनाला मिळालेली शांतता अद्भुत असेल आणि भगवान शंकरांचं खरं दर्शन त्याच्याच परिश्रमातनं सापडतं. ह्या मंदिरांपैकी कोणती यात्रा तुम्हाला करायला आवडेल? कमेंटमध्ये नक्की लिहा. UnaadBhatkanti या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कारण पुढचं भटकंतीचं ठिकाण अजून अद्भुत असणार आहे.